सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. ahmednagar जिल्ह्यातील भंडारदरा परिसर पर्यटन पंढरी म्हणून ओळखला जातो. राज्यातील कानाकोपऱ्यातून हजारो पर्यटक तेथे जात असतात. विशेषतः 15 ऑगस्ट अर्थातच स्वातंत्र्य दिनी येथे पर्यटकांची मांदियाळी असते. यातून हजारोंची उलाढाल होते, स्थानिकांना रोजगार मिळतो. पण यावर्षी पर्यटकांनी या परिसराकडे पाठ फिरवली आहे. भंडारदरा परिसरात निसर्गाच्या नवलाईने नटलेला निसर्ग, वाहणारे ओढे नाले, कोसळणारे धबधबे, तुडुंब भरलेला जलाशय आदींचा आनंद घेण्यासाठी पर्यटक स्वातंत्र्यदिनी गर्दी करत असतात. हे गृहीत धरून नागरिकांनी आपले स्टॉल उभारले होते, परंतु तसे काही घडलं नाही. मध्य रेल्वेच्या सोलापूर पुणे विभाग तसेच केंद्रीय मंत्री यांना वारंवार विनंती व निवेदने दिली, तरीही ग्रामस्थांच्या मागणीला वाटण्याच्या अक्षदाच लागल्या. अखेर गाव एक झालं. एकजुटीने 15 ऑगस्टला रेल्वे रोको आंदोलन केलं. ahmednagar जिल्ह्यातील पुणतांबा येथे महाराष्ट्र एक्सप्रेस, शिर्डी मुंबई फास्ट, पुणे अमरावती या 3 गाड्यांना पुणतांबा स्थानकावर थांबा देण्यात येणार असल्याने जाहीर करण्यात आलंय. शिर्डीला जाणाऱ्या 4 गाड्यांना देखील थांबा मिळण्यासाठी 1 महिन्याच्या आत प्रयत्न केला जाईल असं लेखी आश्वासन दिल्यानंतर रेल्वे रोको आंदोलन मागे घेण्यात आलंय. आंदोलनात विद्यार्थी, महिला, पुरुष, शेतकरी यासह सुमारे 4000 नागरिक सहभागी झाले होते. तांदुळवाडी शिवारात अविनाश गोरक्षनाथ परणे यांच्या 2 शेळ्या बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाल्यात. बिबट्याने एक शेळी पळून नेली आहे. 2 दिवसापूर्वी परिसरात बिबट्याने एक कुत्र्याचा फडशा पाडला होता. घटनेच्या आधी एक दिवस सुराणा यांच्या शेतातील ट्रॅक्टर चालकालाही बिबट्या दिसला होता. वन विभागाने घटनेचा पंचनामा केलाय. पाथर्डी येथील आगारात काम करणाऱ्या 2 हेड मेकॅनिकचे निलंबन मागे घ्यावे, नवीन ST बस तातडीने पुरवाव्या, आगारात सर्व स्पेअर पार्ट तातडीने उपलब्ध करून द्यावे या मागणीसाठी शनिवारी सकाळी सर्व पक्षीय नेत्यांनी आगार प्रमुखांच्या दालनात धरणे आंदोलन केले. आगारात काम करणारे बाळासाहेब सोनटके, विष्णू जाधव यांना कर्तव्यात कसूर केल्याचे कारण दाखवत निलंबित करण्यात आले.
गेल्या 2 ते 4 दिवसापासून शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागातील मराठवाड्याच्या सरहद्दीवरील बोदेगाव, बालमटाकळी, हातगाव, लाडजळगाव, शोभानगर, सुकळी आदी गावात रात्रीच्या सुमारात आकाशात उंच ड्रोन कॅमेरे उडताना नजरेत पडत आहे. त्यापाठोपाठ काही गावांत चोरीच्या घटना घडल्याने सदरील चोरटे चोरी करण्यासाठी ड्रोन वापरत असल्याचा संशय बळावला आहे. त्यामुळे गावोगावी नागरिक रात्रभर हातात लाकडी काठ्या घेऊन जागत पहारा देत असल्याचं दिसून येत आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. आगामी विधानसभेच्या दृष्टीने ज्येष्ठ नेते शरद पवार हे सावधगिरीने पावले उचलत आहे. पारनेर मतदारसंघावर देखील शरद पवार यांचे विशेष लक्ष आहे. आगामी विधानसभेला पारनेरची जागा हातची जाऊ द्यायची नाही हे पवारांचं नक्की ठरलं असणार. येथे आमदारकीला कोणालाही तिकीट मिळणार याबाबत विविध चर्चा सुरू झाल्यात. येथे राणीताई लंके यांचं नाव जरी समोर येत असलं तरी पवार साहेबांच्या डोक्यात काही वेगळंच खेळ सुरू असल्याचं दिसत आहे. कला केंद्र व त्या बाबतीत असणारे अनेक प्रश्न अनेकदा डोके वर काढताना दिसत आहे. या समस्यांवर अनेकदा उपोषणे किंवा निवेदनेही देण्यात आली आहे. दरम्यान आता पुन्हा एकदा जामखेड येथील कला केंद्र चर्चेत आलंय. त्याचं कारण म्हणजे जामखेड येथील विविध कला केंद्राच्या संचालिका व महिला नृत्य कलावंतांनी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांची भेट घेत केलेले आरोप व त्यांच्याकडे केलेली मागणी या कला केंद्रातील महिला कलावंताचे काही अपप्रवृत्तीकडून आर्थिक व शारीरिक शोषण होत असल्याचा आरोप करत त्यांच्यापासून संरक्षण मिळावे अशी मागणी त्यांनी केली आहे. महायुती सरकार घोषणा करणारे नव्हे तर अंमलबजावणी करणारे आहे. आम्ही जनतेसाठी काम करतो, पण ज्यांना काहीच करता आले नाही ते फक्त विरोध करतात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला विरोध करणाऱ्या सावत्र भावांना वेळीच ओळखण्याचा सल्ला महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलाय. सहकार भवन येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या राज्यस्तरीय प्रारंभ कार्यक्रमात सहप्रेक्षकांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, महापालिकेचे आयुक्त यशवंत डांगे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे, जिल्हा परिषदेच्या मुख्य व बाल विकास विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी मनोज ससे आदी उपस्थित होते.
राहता तालुक्यातील मापारवाडी येथील शेतकऱ्याच्या शेतातील 10 लाख रुपये किमतीची डाळिंबे चोरणाऱ्या 3 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केलाय. त्यांचे 7 साथीदार मात्र पसार आहेत. आदिनाथ गोविंद माळी, अमोल नामदेव पवार व आनंद संजय पवार अशी जेरबंद आरोपींची नावे आहेत. कोपरगाव तालुक्यातील येसगाव कक्ष अंतर्गत येणाऱ्या खिर्डी गणेश येथून 1 व आंचलगाव येथून 2 विद्युत रोहित यंत्रासह विहिरीतील मोटारी चोरीला गेल्या असून 4 दिवसांत 3 ट्रान्सफॉर्मर चोरीला गेल्याने पोलिसांनी या भागात सक्रिय असल्याचा या चोरीचा टोळीचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली असून कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.